जवळच्या माणसांना आधी खड्ड्यात घालायचं.
फुसकी बॉम्ब सारखं इनडायरेक्टली बोलायचं नाही या घरात, तोंडावर बोलून दाखवायचा दम असेल तर.
कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या ना ते तुम्ही ठरवताय. आता टीम कुठे आहे?
स्वतःचं डोकं थोडं वापरा आणि नीट बोला ना, तळात ना मळात तुमचं तर हे सिच्युएशन आहे.
वरती आहे. तुमच्यातल्या एकाला तुम्हीच काढणार आहे.
दम असेल तर तोंडावर बोल म्हणत निक्की आणि संग्राममध्ये झालाय कल्ला. जय शिवराय मित्रांनो, आपण पाहत आहात चटकदार न्यूज आणि हे काय झाले पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आठवडा सुरू आणि आर्या वैभव बाहेर पडले आणि निक्की संग्राममध्ये पेटला वाद. बिग बॉस मराठीचा पाचवा आठवडा आजपासून सुरू होत आहे. मागील आठवड्यात दोन सदस्यांनी घराचा निरोप घेतला. वैभव घरातून बाहेर पडावं लागलं तर निक्कीला कानाखाली मारल्याप्रकरणी आर्याला घराबाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळे आता घरात 10 सदस्य शिल्लक राहिले आहेत आणि यामध्ये कोण नॉमिनेट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरत आहे. आजच्या भागात नॉमिनेशन टास्क व्यतिरिक्त संग्राम आणि निक्की यांच्यामध्ये जोरदार भांडण प्रेक्षकांच्या नजरेस पडलं आहे. वाईल्ड कार्ड एंट्री घेतल्यापासून निक्की आणि संग्राम यांच्यात सतत वाद होत असल्याचं दिसून आलं आहे आणि आता या आठवड्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्यात पुन्हा एकदा खडाजंगी झाली आहे. या भांडणामध्ये निक्कीने संग्रामला थेट फुसकी बॉम्ब असं संबोधल्याचे प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. संग्राम निक्की वादाचा प्रोमो निक्कीला म्हणतो, जवळच्या माणसाला आधी खड्ड्यात घालायचं. यावर निक्की उत्तर देत म्हणते, फुसकी बॉम्बसारखं या घरात अप्रत्यक्षपणे बोलू नका, दम असेल तर तोंडावर बोला, स्वतःचं डोकं वापरा आणि नीट बोला. संग्रामच्या वाईल्ड कार्ड एंट्रीची प्रेक्षकांना अपेक्षा होती, पण संग्राम मूळचा कोल्हापूरचा प्रसिद्ध बॉलिवूड आहे आणि सातव्या आठवड्यात त्याने वाईल्ड कार्ड एंट्री घेतली होती. त्याकडून प्रेक्षकांच्या मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र रितेश देशमुखने भाऊच्या धक्क्यावर संग्रामला सांगितले होते की तुम्ही वाईल्ड कार्डपेक्षा माइल्ड कार्डसारखे खेळतात. आता या आठवड्यात संग्राम त्यांच्या खेळात काही बदल करतो का हे पाहण्यासाठी महत्त्वाचं ठरत आहे. हे पाहण्यासाठी पुढे बिग बॉस पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.